रमाई जयंती उत्सवानिमित्त मोहोळ शहरामध्ये अजिंक्यना पाटील युवा शक्ती संघटनेचे पहिल्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले पाटील युवा शक्ती या संघटनेची स्थापना गेल्या एक वर्षापूर्वी मी केलेली आहे आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो मी एक भीमसैनिक आहे आज माहोळ तालुक्यामध्ये एक लाख लोक मत राजमार शब्दावरती टाकतात अनेक मातोभर नेते आहेत मातोभर पुढारे आहेत मोठमोठे लोक आहेत आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत परंतु आजिंकराणा पाटील युवा शक्ती हे आपल्या स्वतःच्या नावाने संघटना काढण्यासाठी एका भीमसैनिकेला अजिंक्य परवानगी दिली याबद्दल मी समाजाच्या वतीने अजिंक रामा पाटील साहेब यांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो मित्रांनो तसेच बाळूदादा क्षीरसागर हा शहरातला अतिशय आक्रमक आणि कार्यकर्ता संतोषी खांदारांनी सांगितलं अनेक माहोलमधील शहरातील लोकांनी दादाच्या फक्त आक्रमकतेचा फायदा करून घेतला दादाला फक्त पुढं करायचं तोपच्या तोंडाला दादाला द्यायचं आमच्या दलित समाजात चळवळीत एक मन आहे गोळ्या खायला आम्ही आणि गोळ्या खायला तुम्ही तशा प्रकारे जिथं गोळ्या खायचे असतील तिथं दादाला पुढं करायचं आणि जिथं पोळ्या खायचे असतील तिथं स्वतःहून त्यांनी पुढं जायचं त्याच्यामुळे जा त्या दादाला मी आज पुढं आणतो म्हणल्यानंतर आमचे दादासाहेब काळे आरपीआयचे जिल्हा योगाध्यक्ष आहेत आपल्या राजकीय संघटनेशी त्यांचा संबंध नाही तरी सुद्धा बाळू दादा आणि दा मला एक मित्र म्हणून सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी दादासाहेब उपस्थित आहेत त्यांचेही आभार मानतो आणि बाळू दादा आपल्या पक्ष संघटनेमध्ये आलेला आहे अजिंक्य पाटील युवा शक्ती शहराध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक अध्यक्ष शहर दोन हस्ते देणार आहे तर मावळचे सर्व जे माझे नगरशोक मित्र आहेत सर्व समोर बसलेले मित्र आहेत ते परिवार काम करणारे सर्व कार्यकर्ते आहेत हे सगळे मित्र परिवार विनंती आहे बाळू दादा आपल्या परिवारामध्ये नवीन आहे बापू आहेतच तर बाळू दादाला आपण सांभाळून कसं घ्यायचं प्रत्येक मान सन्मानाच्या कार्यक्रमामध्ये बाळूदादा निमंत्रण कसं द्यायचं आणि दादाना आपल्या लोक आता मी आणण्याचं काम करे दादाला आता दादाला सांभाळायचं टिकवायचं मान सन्मान द्यायचं काम बापू डोके असतील मुस्तक साहेब असतील सर्व नगरसेवक असतील भाऊ कोवळे असतील आमचे नागेश बिरादर असतील ज्यावेळेस भागवान असतील आमचे आजूबाई असतील या सर्वांचं एक कर्तव्य आहे मित्रांनो की जो लोकने जे परिवारात जो कार्यकर्ता भीमसैनिक जोडला आहे त्याला टिकवण्यासाठी तुम्ही व्यवस्थित काम करायचं आहे या ठिकाणी शाखा उद्घाटन घेत असताना अनेक अडचणी आला आज या जातीवादी लोकांनी माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीची कमान आम्ही रात्री मारलेली नगरसेवेच नगरपालिकेचा आम्ही दोन हजार रुपये टॅक्स भरलेला होता रिक्सर परवानगी काढलेली होती पोलीस परमिशन होत तरी सुद्धा त्यांना ती आपली कमान भोगवली नाही ती कमान त्यांनी मागे घ्यायला सांगितली एकीकडे म्हणायचं राजन पाटील दबावचं राजकारण करतो परंतु खरी दशक या मोहोळ तालुक्यामध्ये माजवण्याचं काम काही बांडगोळ मित्रांनो करत आहेत त्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला भेटलो नगर परिषदेच्या आणि त्यांना सांगितलं साहेब त्याच्यामुळे कामान आम्ही मागे घ्यायची सांगा रेसर परवानगी काढली तुमचा टॅक्स भरलाय शाखेची पावती काढली मग का घ्यायचे साहेबांनी त्यांचा मोबाईल काढला आणि किती जणांचे फोन येऊन गेले त्यांनी दाखवलं म्हणजे मला सहकार्य करा साहेब कामान थोडी मागं घ्या आम्ही आमच्या नेत्याला सांगितलं नेत्या असं असं होत आहे कामान आम्ही काढत पण नेते म्हणले आपला उद्देश रमाई जयंती सादर करणे आहे शाखा ओपनिंग करणे आहे कमानावरून आपला वाद घालायचा नाही दहा फूट माझं तरी काही फरक पडत नाही घेऊन टाका अधिकाऱ्यांना सहकार्य करा टू व्हीलर परमिशन काढले होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत्र्याला अभिवादन करून टू व्हीलर रॅली काढून या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला येणार होतो पोलिसांनी परमिशन दिले होते पोलिसांची परमिशन होते म्हणूनच कर्तव्य अधिकार शेडगे साहेब या ठिकाणी आले आपला सन्मान घेतला आणि रिटर्न गेले परंतु त्या साहेबाब सुनेबा म्हणजे काय महिने केलं आणि सांगितलं या ठिकाणी गोंधळ होणार आहे साहेबांनी आम्हाला विनंती केली की टू व्हीलर रॅली कॅन्सल करा फक्त साहेबाबाने तुम्ही कार्यक्रम करा फिक्चर परवानगी आहे पण गोंधळ नको आहे मला साहेबांचं तिथंही आम्ही ऐकलं आणि टू व्हीलर रॅली कॅन्सल केली आणि या ठिकाणी आम्ही कार्यक्रम संपन्न केला पण मला सांगा त्या मव्हळ शहरामध्ये दहशत मागवायचे काम कोण करत आहे एक फिल्म थ्रेनी कॉळबाद असतील सागर फॉळबाद हा पक्ष आला म्हणून या महोळ मधल्या अनेक मागील लोकांनी दादाला फोन केला दादा चुकीचा निर्णय घेतला दादा चुकीचा निर्णय घेतला आणि मग दादा जवळ तुमच्या सोबत होता त्यावेळेस दादाला पुढे नेता आलं नाही आज दादाला मी पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय चुकीचा निर्णय घेतला म्हणता कसं काय एवढंच नाही तर एका पार्टीचा जिल्हाध्यक्ष सत्ताधारी पार्टीचा जिल्हाध्यक्ष दादा बरोबर आहे काल आम्ही स्टेजचं काम करत होतो इथून जे चालू होता आणि जात असताना तो थांबला आणि दादाला म्हणा दादा उद्याचा दिवस आहे अजून निर्णय बदलू शकताय म्हणला अजून काही कार्यक्रम झाला नाही तुम्ही बदलू शकता दादाने सांगितलं तुम्ही तिकडे काम करा मला माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला आणि मी इकडे काम करतो तुम्ही अशा प्रकारे बाळू या ठिकाणी भूमिका मांडली तर दादाला एक माझा मोठा भाव म्हणून यापुढे दादा कसा आहे संपूर्ण माहूळ तालुक्याला माहित आहे बापूला तर चांगलंच माहित आहे बापू तुम्हाला माहिती देतील त्यामुळे दादा कसा आहे मला सांगण्याची गरज नाही दादाला गरज होती बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेच्या तर आजपासून राऊत तुमच्या साक्षीने टाकतो बाळू दादाला काही दा निषेध आयोजन आणि त्यांचा पी एम म्हणा वकील म्हणून काम करण्याचं काम मी या मोहोळ आजपासून करतो आणि दादाला लोक कधी परवामध्ये काम मी करतो पाण्याचा विषय निघाला एक मोहोळ मध्ये कार्यक्रम झाला मोहोळ मध्ये कार्यक्रम झाल्यानंतर उमेश पाटील बोलला उमेश पाटील बोलला राजेंद्र पाटलाने पंचेळीस कोटी या ठिकाणी म्हणला मोहोळ नगर परिषदेला दिलेत म्हणला ती रक्कम कमी आहे म्हणला आणि मोहोळ शहरात ज्या वेळेस पाणी टंचाई होती आमचे सर्व नगरसेवक टीम आहेत दत्ता कोवळे आहेत संतोष आहेत आमचे सर्व धोत्रे कंपनी आहेत वडाबस्त्रे नागेश आहेत सर्व आहेत आमच्या आयुष्यक आहेत ही माणसं मोहोळ शहराला पाणी मिळावं म्हणून ज्या टायमाला आंदोलन करत होते बरोबर आहे का नगरसेवक सर्व शार। मुस्ताक साहेब मोहोळ शहराला पाणी मिळव म्हणून ही लोक आंदोलन करत होती मोहोळ शहरामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली होती आणि त्या टाइमाला उमेश पाटील त्या मोळ शहराला पाणी मिळवणे म्हणून त्या नरखेडच्या धरणा कशी जाऊन पाण्यात उभारला होता मोहोळ शहराला पाणी सोडायचं नाही म्हणून पाण्यामध्ये आंदोलन करायला गेला पाठीमाग धरण होत होते पत्रकार बांधला हुशार होते म्हणजे अवघा आता काय आंदोलन करताय थोडं खोल पाण्यात जाऊ की म्हणजे गुडघेवड्या पाण्यात गेला गुडघेवड्या पाण्यात गेला तरी पत्रकार बनला आर गुडघेवड्या पाण्यात आंदोलन असतं म्हणजे कमरेवढ्या पाण्यात जाकी थोड्या कमरेवर गेला तर मी पत्रकारला काय कुठे चांगला येणार पत्रकार म्हणजे बाजात थोडं मागसारा गेलं याळा काय म्हणला काय घटका श्रद्धांजलीवर बातमी द्यायची काय म्हणाला मला मग काय करू पत्रकार हुशार होता पत्रकार म्हणले आता एक तुला आयडिया सांगतो म्हणजे उमेश पाटील तू पुढे म्हणले गुडघ्या एवढ्या बस म्हणले मांडी घालून हात वर करून वर म्हणले तरी तू छाती एवढ्या पाणी दिसतोय म्हणजे धावतो बरोबर कसं धावायचे गमतीचा भाग सोडून द्या मित्रांनो एवढंच नाही तर या मोहळशाला पाणी पुरवठा पाणी मिळू म्हणून त्यांनी कलेक्टरकडे पाठपुरावा केला पाठपुरा पाठबंदर अधिकाऱ्याकडे पाठपुरावा केला पाणी पाणी पुरवठा अधिकाऱ्याने केला एवढंच नाही महाराष्ट्राच्या पाणी पुरवठा मंत्र्याला सुद्धा यांनी पत्र दिलं की मोहळ शहराला पाणी मिळलं नाही पाहिजे म्हणून एकीकडे पाणी मिळलं नाही पाहिजे म्हणून सांगत होता आणि दुसरीकडे राजन मालकाने यशवंतात्याने अजिंक्यना पाटलाने आणि बळराजा पाटलांनी त्या मोहोळ तालुक्यासाठी पंचेचाळीस कोटीची योजना दिली त्याच्यावर टीका करतो त्याला लाभ वाटते का टीका करायला त्या योजनेवर दुसरा विषय सयद्याची सभा झाली सह्यद्याच्या सभेमध्ये बोलला गाडीवरती नावं टाकल्यानंतर मला गाड्या ओढून नेल्या म्हणा औषधची नावं टाकली म्हणला गाडीवरती नावं टाकल्यावर गाड्या ओढून नेल्या पत्रकार बांधव गाडीवरती नावं लोक कधी टाकतात जर त्या माणसाचा आशीर्वाद आता आमच्या जोश्नाईची गाडी समोर आहे मालकाचा त्यांचा फोटो पाठीमाग आहे त्या माणसाचा आशीर्वाद त्यांना असेल कुठंतरी आयुष्याचं सहकार्य झालेलं असेल किंवा भविष्यात ते सहकार्य करणार असतील आणि बरोकर अशी जाणीव म्हणून किंवा त्यांना आपण आदर्श व्यक्ती होतो मानतो म्हणून त्या व्यक्तीचा फोटो किंवा त्या व्यक्तीचं नाव गाडीवरती माणूस टाकत असतो मित्रांनो आणि बळाराज यां अजिंगरणाच्या नावाच्या अलर्जी त्या उमेश पटलाच्या सह्या देवडाच्या सभेमध्ये झाले मित्रांनो महोळ तालुक्यातल्या एकशे पाच गावामध्ये प्रत्येक अर्ध्या तासाला प्रत्येक रोडवर बघा जीप असेल ट्रक असेल ट्रॅक्टर असेल जीसीबी असेल टू व्हीलर असेल महाराजाचं नाव असेल राजीव ग्रामाचं नाव असेल राजन मालकाचं नाव असेल सावजी राजाचं नाव असेल नाव आणि फुट टाकली गाडी तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे ह्या ज्या नावाच्या दहा टू तरी मला पत्रकार बांधून तुम्ही दाखवा मोहळ तालुक्यावर दहा टू वर उमेश पाटणाचा फोटो किंवा उमेश पाटणाचं नाव असणारा दहा टू व्हीलर दाखवा आणि या सभेच्या माध्यमातून आवाहन करतो अरे तालुक्याचं सोड आपल्या नरकेड गावामध्ये दहा टू व्हीलर पोस्ट तुझ्या कार्यकर्त्याला करायला अजिबात एक निघणार नाही असा त्या नावाचा मी किस्सा आहे होता ग्रामपंचायतचा त्या टायमाला मी त्याच्या सोबत होतो पाच वर्षाखाली ग्रामपंचायत इलेक्शन लागलं ला त्याला स्वतःच पोस्टर ला लावायचं व्हायचे मागच्या चिठ्या काढायचं पोस्टर ची ठेवायचे आम्ही म्हणतो राहू दे आमच्या हे लावू तुम्ही म्हणला पुण्या मुंबई मध्ये सवय म्हणला आधी पोराच्या मागे काय केले मला पोस्टर चिटकवले पाटला आता केला म्हणला पोस्टर लावायचं पोस्टर लावायला टू व्हीलर वर फुटू स्वतःचा चिटकावला गरीब होतं पोरग बिचार ग बसलं लावून म्हणलं तरी फुटलं राहू दे म्हणला काय फरक पडत आज पंधरा वीस मिनिटांना स्टँडवर जाताना आमच्या वॉशिंग सेंटर मध्ये बघितलं गासु, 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 मनला? मनला ते पोरग त्या टू व्हिलर फोटो घासून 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 काढायला होत म्हणलं काय फोटो काढायला माझा तर लावला म्हणून मी पाटलं काय सांगायचं म्हणला माझा रस्त्याचा जर वाचवला तहसीलकडे तहसील कडे म्हणला आणि म्हणला जिथून माझा कायदेशीर रस्ता आहे म्हणला तिथून तो वाटकरी मला रस्ता देत नाही म्हटला आणि राजन पाटलाच एक टेक्निस्ट कार्यकर्ता आहे म्हणला त्यानं स्वतःच्या शेतात माझी वाट नसताना म्हटला मला पाच सहा फुटाचा रस्ता सोडलाय म्हटला त्याच्या रस्त्यावर मी टू व्हिलर घेऊन गेलो म्हणला गोदा माझा रस्ता ज्या अडवून टाकेल मला माझं कसं काय व्हायचं मला त्याचा फुटू फायद्याचा का त्याच्या रस्ता माझ्यासाठी फायदा झाला मला ती फुटू त्या मित्रांनो घासून काढला असे ज्याच्या त्याच्या लाचीनुसार मित्रांनो फुटू नाव टाकत असतात या ठिकाणी राजू खरे साहेब यांची भाषण आपण ऐकली आप खरे साहेब आमदार झाले एक एक लाख तीस हजार निकाय आमदार झाले खरे साहेब आमदार कोणामुळे झाले होते फक्त आपल्या महाडामुळे आणि मुसलमानामुळे साहेब आमदार झाले या ठिकाणी मी तुम्हाला पडलेली आहे ती माझ्या बौद्ध बांधवांनी मुस्लिम परंतु त्या खरे साहेबांनी एका सुद्धा सभेत एका सुद्धा सभेत म्हणले नाही की मी माझ्या भीमसैनिकामुळे आमदार झालो कि मी माझ्या अल्पसंख्याक मुस्लिम मुळे आमदार झालो सगळीकडे सांगताना सांगत सुटत मी पस्तीस वर्ष शिवसैनिक होतो आता टाइमपास म्हणून तुचारीकडे आलो आणि मी निवडून आलो अरे आमदार आला का ग्रामपंचायत सदस्य सारखं काय बोलतो तुचारीवर निवडून आलायच स्वतः आभार मानला नाही त्या भीम तू आमदार केलं त्यांचं स्वतः आभार मानलं नाही आणि मोळ तालुक्यामध्ये संपर्क आले सुद्धा राजू आहे आमदार जे वाड्यावर आमदार जातो आणि वाड्यावरून ठरत आता तर काही चिठ्ठी द्यायची प्रकार नाही का मंत्रीला सुद्धा भेटायला चिठ्ठी द्यावी लागत नाही पण ह्या रोडच्या पलीकडचा सावली बांधला आहे का तिथं गेले की चिठ्ठी लिहून जाऊ लागून त्याला भेटायचं म्हणून एका पत्रकार बांधवाने सांगितलं म्हणला एकनाथ शिंदेकडे गेलो तरी सुद्धा मला मी चिठ्ठी लिहून देत नाही मला काय चिठ्ठी लिहून सांग मला अशा प्रकारची भूमिका त्या घेतले घेतली चट कुठून बाहेर पडत आला मित्रांनो तर एवढ्या लवकर मुजुर येण्याचं काम हे लोकांना मित्रांनो झालेलं आहे आणि या ठिकाणी मी सांगतो या मोहोळ शहरातील सर्व युवकांना सभेच्या माध्यमातून जयंतीच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो उमेश पाटील हा आरा दत्ता राक्षस आहे मोहोळ शहरामध्ये आरा दत्ता तुम्ही आम्हाला सांगितलं काढू नका दंगल होण्याची शक्यता आम्ही तुमचं ऐकलं तसं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो उमेश पाटील मोहळ शहरामध्ये दंगले लावण्याचं काम करत आहे पत्रकार बांधवांनी माझं वक्तव्य गांभीर्याने घ्यावं आणि त्यांनी प्रत्येक वक्तव्य उमेशपट माझी तपासून बघावे माळ शहरामध्ये दंगल झाली पाहिजे एखाद्या गोड गरीबाचा बळी गेला पाहिजे आणि त्याच्यावर राजकारणाची गोळी कशी वाचता येईल अशा प्रकारचं राजकारण त्या मावळ शहरामध्ये उमेश पाटील करत आहे ज्याला जवळ धरतो त्याच्या पाठीमध्ये खंजर खूप बसण्याचं काम तो करतो आज मानाजी बापू माने ता माळ तालुक्यामध्ये ज्या वेळेस राजनमालकापासून ते पंचवीस वर्षानंतर आनंद झाले काय त्यांचे मतबत झाले असते ते त्यांना माहीत परंतु राजन मालकापासून आयुक्त होण्यासाठी मानाजी बापू मानेला पंचवीस वर्ष लागले परंतु त्या उमेश पटला पासून एका वर्षामध्ये मानाजी बापू या ठिकाणी आयुक्त झाले मित्रांनो तो, तो मानाजी माने याच्या जीवावर त्यानं पिनूर गट असेल तालुक्यामध्ये ओळख निर्माण करण्याचं काम केलं त्याच्या सुद्धा पाटीत खांजावर बसण्याचं काम उमेश पटलाने केलेला आहे मोहळ शहरामध्ये अनेक नेते सावध झालेले आहेत तर एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि अधिक न बोलता सर्वांचे आभार मानतो आणि सांगतो जय